प्लॉटवरती जाता जाता अचानक आपला सी एन जी गॅसच संपला आणि डायरेक्टली पेट्रोल पंपवर गेलं, गॅस भरलं आणि त्यानंतर आपण या प्लॉटवरती पोहोचलो. आणि प्लॉटवरती गेल्यानंतर खूपच आनंद झाला. जसा पाहिजे होता तसाच प्लॉट आपल्याला दिसला. आपण बघू शकतात अठरा फुटी रस्ता दिसतो आणि प्लॉटचा लेआउट खूपच सुंदर. आणि दुसरा प्लॉटवरती पण गेलं, तिकडं जरा थोडं ढगाळ वातावरण झालं होतं, पावसाचे थेंब थेंब पडत होते आणि बाजूला हा प्लॉट दिसत होता. खूपच जबरदस्त ड्रेनेज लाईन, अठरा फुटी रस्ता, सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. मंडळी मंडळी तुम्हाला एकच काम करायचं, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची. अहो नवीन आले असाल चॅनलवरती तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब सुद्धा करायचं आणि बरेचसे असे प्लॉट तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवणार आहे आणि अगदी सुट्ट्या बजेटमध्ये, अगदी कमी डाऊन पेमेंटमध्ये तुमच्यासाठी आणलेले आहे हे प्लॉट आणि अगदी पुण्याच्या जवळ आणि एम आय डी सी परिसरामध्ये आणि एम आय डी सीच्या तीन किलोमीटर आतच असलेले आणि सगळ्यात कमी बजेटचे प्लॉट तुमच्यासाठी इथंच. तर मंडळी व्हिडिओ पाहायला विसरू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मी कासिम शेख तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे Pune Property Views सगळ्यांच्या आवडत्या लाडक्या प्रॉपर्टीच्या या चॅनलवरती. मंडळी तुम्हाला समोरच दिसत आहे.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views.
अहो मंडळी पुन्हा आपले मी स्वागत करीत आहे. मंडळी मी स्वतः त्या प्लॉटवरती होतो आणि त्याचा व्हिडिओ पण ऑलरेडी बनवलेला आहे. पण हा जो व्हिडिओ आहे मला असं वाटलं की ह्या प्लॉटबद्दल आणि दोन तीन प्लॉटबद्दल एकदम आरामशीर आपल्याला बोलावे, सांगावे आणि संपूर्ण तफसीलने माहिती द्यावे, त्यासाठी मी इथं आलेलो आहे. आज व्हिडिओ बनवण्याचा जो प्रयत्न होता की तुमच्यापर्यंत चार लाख तीस हजार किंवा पाच लाख ऐंशी हजार हे दोन प्लॉटबद्दल महत्त्वाची माहिती द्यायची. तर मंडळी हे बघा, हे जे प्लॉट आपल्याकडे एक प्लॉट नाही चार लाख तीसवाला, अहो दोन दोन प्लॉट आहे. स्टार्टिंगला आपण तो बघितला जिथं पाऊस पडत होतं तो पण चार लाख तीस हजारवालाच प्लॉट आहे. पण आणि हा जो प्लॉटमध्ये आम्ही उभे आहे ना, हे पण चार लाख तीस हजारवालेच प्लॉट आहे. वातावरण जे आहे इथला खूपच सुंदर आहे आणि दोन्ही तिन्ही ठिकाणी आम्ही गेलो होतो आणि मला असं वाटलं की हा जो प्लॉट आहे हे प्लॉट खूपच उपयोगी पडणार आहे आपल्याला, कारण की हे बघा हायवेपासून एक तीन किलोमीटर आतमध्ये आहे. ह्याचे जे रेट दिलेले आहे चार लाख तीस हजाराचे रेट दिलेले आहे. मंडळी बरेचसे असे रिअल इस्टेटचे व्हिडिओ असतात त्याच्यामध्ये नीट तपशीलनी माहिती देत नाही, पण तरी पण लोक तिथं जाऊन जाऊन बघतात. ते लोक नंबर देत नाही, नीट बोलत नाही, पण आपला नंबर तुम्हाला वरती दिसत असाल. अजून एक बोलायचं होतं मंडळी, खूपच म्हणजे तुम्हाला बघा हे प्लॉट खरेदी करण्यासाठी तुम्ही मला संपर्क करू शकतात, पण अजून मी तुम्हाला पुढं बरेचसे प्लॉटबद्दल आणि हे कसं काय आपल्याला भेटू शकतो त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला सांगणारच आहे. पण मंडळी हे बघा, हे काय आहे हे बघू शकतात मंडळी. हे बघा कमेंट तुम्हीच वाचून घ्या, मी काय बोलू ह्यांना. अहो व्हिडिओ बघा सांगतो स्टार्टिंगला, हे बघा फेक व्हिडिओ म्हणतात. आता ह्यांच्याकडून का पैसे घेतले का तुम्ही सांगा, आता तुमच्या समोर आहे. हे बघा एक लाख रुपये गुंठा, अहो हाय ना एक लाख रुपये गुंठा, अहो त्याचे व्हिडिओ तर बघा ना. मग त्यानंतर प्लॉट कुठं आहे, अहो व्हिडिओज बघत नाही ना तुम्ही, तुम्हाला कसं काय कळणार प्लॉट कुठं आहे. त्यानंतर तुम्ही हे बघू शकतात बडबड करतात. अहो बडबड नाही केली तर तुम्हाला कसं काय समजणार, कसं काय कळणार. अहो बघा हे बघा सगळं हे लोक असे असे एस मेसेजेस करतात. काही तुमच्यासाठी इकडं मी मेसेजेस ठेवलेले आहे, तुम्ही बघू शकतात मंडळी. मी बघा मी टाइमपास करत नाही किंवा टाइम खोटी करत नाही. तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा, पुढं मी तुम्हाला संपूर्ण डिटेल आणि पुढं माहिती. पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत आहे Pune Property Views. मी कासिम शेख आज आपल्यासाठी एक नाही दोन नाही तीन तीन प्लॉटची माहिती आणलेली आहे आणि दोन जे आहे डबल आहे. अहो रेटमध्ये वेगवेगळा थोडासा लोकेशन आहे आणि संपूर्ण जे दोन्ही प्लॉट जे आहे ना खूपच वेगळे आहे, पण रेट त्यांचा सेमच ठेवलेला आहे आणि प्लॉट जे आहे ना खूपच जबरदस्त आहे आणि चांगला. दोघांमध्ये थोडाफार इकडचा तिकडचा फरक केलेला असा असान, बरोबर ना. त्यानंतर त्यानंतर आपला जो तिसरा जो प्लॉट आहे ना तो तर खूपच भारी आहे मंडळी. काय होतं माहिती का, व्हिडिओ आपण बघत नाही, संपूर्ण माहिती घेत नाही. अहो इथं डिटेलमध्ये बसून मी माझा वेळ देतो तुमच्यासाठी, इथं सांगतो. आपल्याला काय वाटतं की फोनवर बोलणार, फोनवर सगळं हे करणार. आता प्लॉटचा व्हिडिओ बघायचा होता, तुम्ही स्टार्टिंगलाच बघितलं, प्लॉट सगळे जे होते ते डिटेलमध्ये तुम्हाला पाहायला भेटलं, भेटलं का नाही मला सांगा तुम्ही मंडळी. मला टाइमपास करायची बिलकुल बी सवय नाही आहे आणि मी टाइमपास नाही करणार, तुमचा टाइम उगीच घेणार नाही, कारण की इथं तुम्ही आलेले आहे प्लॉट खरेदी करायला. जोपर्यंत आपल्याला माहिती भेटणार नाही तरी एवढे लाखो रुपये कसे काय लावणार. आणि बरेचसे असे मिडल फॅमिलीवाले आहेत जे ज्यांच्या हातावरचं पोट आहे, त्या बघा त्या ते लोक प्लॉट च्या पासून खूप लांब लांब पळतात, कारण की बजेटच नाही. पण आपला हा व्हिडिओ बघितला तर त्या लोकांना पण कमी बजेटमध्ये जागा शंभर टक्के भेटणार आहे. अहो मोबाईल फोन एक दीड लाख रुपयाचे खरीदतात, खरीदता का नाही? गाडी खरीदतात एक दीड लाख रुपयाची, तर इथं पण जास्त नाही, इथं फक्त एक लाख तीस हजार रुपये आपल्याला डाऊन पेमेंट करायचंय. एक लाख तीस हजार रुपये डाऊन पेमेंट केलं तर हे जे प्लॉट आहे आपल्या नावावरती होणार आहे. आणि ह्याची संपूर्ण जे रेट आहे तर चार लाख तीस हजाराचे रेट आहे. आता तुम्ही एक लाख तीस दिले, बरोबर ना, तीस हजार स्टार्टिंगला भरले तुम्ही, तर तीस हजार रुपये जे आहे जेव्हा तुमचा खरेदी खत असणार आहे त्यावेळेस तुम्हाला तीस हजार रुपये जायला लागणार आहे. जेव्हा तुमची सिग्नेचर वगैरे सगळं होणार आहे, सिग्नेचर कुठं होणार आहे? अहो रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये ग्रामपंचायतचा जो प्लॉटिंगचा जो कारोबार चालतो तिथं तुम्हाला रजिस्ट्री ऑफिसमध्ये जायला लागतो आणि जो मालक असतो तो तुमच्या नावावरती तुमची एक गुंठा एक हजार स्क्वेअर फीटचे प्लॉट तुमच्या नावावरती करतो. सगळ्यात आधी तुम्हाला बघा आपला जो ऑफिस आहे पुणे एअरपोर्ट रोड येरवडा नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या एटीएमच्या शेजारी तिथं यायला लागणार आहे. काय यायला लागणार आहे की आपली गाडी आहे, आपली गाडी तुम्हाला तिथपर्यंत त्या प्लॉटपर्यंत नेणार आहे. पण सगळ्यात आधी तुम्ही आपला व्हिडिओ बघितलं आणि तुम्हाला खरंच खरंच म्हणतो की हा प्लॉट घ्यायचाच आहे, तुम्हाला खरंच घ्यायचा आहे, टाइमपास नाही करायचं, तेव्हाच तुम्ही या. उगीच मला भेटण्यासाठी तुमचा वेळ वाया घालू नका. बघा मंडळी, का माहिती का तुमचा टाइम जो आहे खूप मौल्यवान टाइम आहे, बरोबर ना. आणि ही जी जागा आलेली आहे आत्याच्या घडीमध्ये आपल्याला ही जागा भेटणार आहे. आज माझ्या व्हिडिओची तारीख तुम्ही बघू शकता, त्यानंतर तुम्ही डिसाईड करू शकतात की पाच वर्षानंतर याच भावामध्ये भेटणार का. मंडळी भेटू शकत नाही. आज या जागेचे भाव चार लाख तीस हजार रुपये ठेवलेले आहे. तुम्ही सुलभ हप्त्यामध्ये पण घेतलं तर चार लाख तीस हजार, पण तुम्ही कॅशमध्ये घेतलं तर काहीतरी तुम्हाला तिकडं डिस्काउंट भेटू शकतो. पण मला असं वाटतं की कशाला कॅशमध्ये, सुलभ हप्त्यामध्ये भेटती एक लाख तीस हजार रुपये डाऊन पेमेंट करून तर आपण घ्यायला पाहिजे. कारण की इथं बघा, इथं जी ही जागा आहे ही जागा आपल्या आपल्या गरिबासाठी आणलेली आहे, मिडल फॅमिली लोकांसाठी आणलेली आहे. बघा बरेचसे दोन्हीकडचे ना बरेचसे प्लॉट सेल आउट झालेले आहेत, पण त्याच्यामध्ये काही थोडे प्लॉट बाकी आहे आणि अजून नवीन एरिया जो आहे क्षेत्र आपल्याला भेटलेले, तो क्षेत्र पण आपण लवकरच चालू करणार आहे. पण आपल्यासाठी हे बघा बुकिंग अमाऊंट बघा, तुम्ही आले प्लॉट बघायला, प्लॉट बघा तुम्ही एकदम आरामशीर बघा. आणि जो बुकिंग अमाऊंट आहे तो फक्त दहा हजार रुपयाचा बुकिंग अमाऊंट आहे. चार लाख तीस हजार वाले तुम्ही प्लॉट बुकिंग केलं तर दहा हजार रुपये बुकिंग अमाऊंट द्या.
दोन प्लॉट तुम्हाला दाखवणार. तुम्ही म्हटले ना चार लाख तीस हजार वाले दोघांपैकी एक खरेदी करा. पहिला मनाला घट्ट करून घ्या की आपल्याला चार लाख तीस हजार मधले प्लॉट आपल्याला पाहिजे. आता प्लॉट, आता तुम्ही विचार करणार की ह्याच्या आजूबाजूचं काय क्षेत्र आहे. पुणे नगर रोडवरून एक तीन किलोमीटर आतमध्ये आहे आणि इथं काही डेव्हलपमेंट नाहीये. बघा, मी खरं सांगतो, मी खोटं बोलणार नाही, कारण की ह्याचा जो रेट दिलेला आहे, ह्याचा जो डाऊन पेमेंट दिलेला आहे अतिशय कमी दिलेला आहे. आणि तुम्ही विचार करणार की इथं घरं पाहिजे होते, हे पाहिजे होते, जेव्हा तुम्ही आले तेव्हा दिसले नाही तुम्हाला, मग तुम्ही बोलू शकतात की इथं काहीच नाहीये, हेच नाहीये. पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगू राहिलेले की इकडं काहीच नाहीये सध्याला, इकडं सगळं खाली खाली आहे. आता हे सगळं भरणार, भरायला बघा थोडं वेळ लागणार आहे, कारण की नगर रोड जो आहे पुणे नगर रोड, बरोबर ना, आणि पुणे नगर रोडवरून हे वाघोली, मग भीमा कोरेगाव, भीमा कोरेगावहून सणसवाडी, सनसवाडीहून शिक्रापूर, शिक्रापूरहून कासारी फाटा आणि त्याच कासारी फाटाहून हे तीन किलोमीटर आतमधले प्लॉट आहे, बरोबर ना. तीन किलोमीटर, मी तुम्हाला एक किलोमीटरवाला पण सांगतो, तिकडं लगेच राहू शकतात, पण हे चार लाख तीस वाल्याचं आपण संपूर्ण डिटेल घेऊ, बरोबर ना. हे चार लाख तीस वाले तीन किलोमीटर आतमध्ये आहे, पण ह्याला थोडा एक दोन जे काय वेळ लागणार आहे, मी एक दोन बोलतो, पण सहा महिन्यामध्ये पण झालं तर मला खुशी होणार आहे. बघा, हे जे आहे इन्व्हेस्टमेंटचे प्लॅन आहे, इथं आपण इन्व्हेस्टमेंट करावं मला असं वाटतं. आणि हे चार लाख तीस वाले जे प्लॉट आहे खूपच सुंदर एरियामध्ये आहे, खूपच चांगल्या लोकेशनमध्ये हे प्लॉट आहे. पण मंडळी, तुम्ही विचार करायला पाहिजे की आपल्याला चार लाख तीसने आपल्याला भेटू राहिलेले आणि फक्त एक लाख तीसच डाऊन पेमेंट करायचं, तर मला असं वाटतं की तुम्ही खरेदी करायला पाहिजे अगदी. आणि तुम्ही ई एम आय पाच हजारापासून तर दहा हजारपर्यंत आरामशीर महिना तुम्ही भरू शकतात, काही जोर जबरदस्ती नाहीये. आणि बघायला गेलं खूपच इथं ह्या प्लॉटमध्ये जो आहे लोकेशन खूप सुंदर जोगा प्लॉटचा लोकेशन आहे. या प्लॉटमध्ये अठरा फुटी रस्ते दिलेले आहे आणि इथं बोरवेलचे पाणी सुद्धा भेटणार आहे. आणि बघायला गेलं या प्लॉटमध्ये झाडं म्हणजे एक एक झाडाचा एक रोप लावलेला आहे, एक एक झाड झाड हे लावलेले. तुम्ही नीट बघितला नसाल व्हिडिओ तर परत एकदा बघून घ्या. रस्ते अठरा फुटी रस्ते, सुंदर वातावरण आहे, अठरा फुटी रस्ते दिलेले, एकदम लेआउट जो आहे चांगले. प्रत्येकी एक हजार स्क्वेअर फीट प्लॉटची किंमत जी आहे चार लाख तीस हजार रुपयाची किंमत ठेवलेली आहे. किती? चार लाख तीस हजाराची किंमत इथं ठेवलेली आहे. आणि हे प्लॉट चार लाख तीस, हे दोन्ही प्लॉट दोन्ही प्लॉटमध्ये अठरा अठरा फुटाचा रस्ता दिलेला. वाटलं तर परत एकदा तुम्ही जाऊन चेक करा, अठरा अठरा फुटाचा रस्ता दिलेला आहे. ओके. आणि त्यानंतर त्यानंतर आपण हायवेच्या अगदी जवळ आपल्याला पाहिजे असेल, हायवेच्या अगदी जवळ एकच किलोमीटर, तर त्याचा बो तो प्लॉटचा लेआउट किंवा त्या प्लॉटचे रस्ते, तिथं दीडशे फुटला पाणी, सगळं काही. आणि बघा मंडळी, हे दो हे तिन्ही प्लॉट जे आहे ना आपले तिन्ही प्लॉट, तर हे पुणे नगर रोड कासारी फाटा ह्या साईडला आहे आणि वाघोलीपासून तीन एम I D C सुरुवात होतात रांजण गावापर्यंत. आणि ह्या प्रॉपर्ट्या जे आहे एम I D C परिसरामध्ये आहे. आणि जे एक किलोमीटर आहे ना त्याचा व्हिडिओ आधीच बनवलेला आहे, व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन तुम्ही बघू शकतात. मी खोटं बोलत नाही, जे आहे ते सत्य बोललं. त्या चार लाख तीस हजाराच्या प्लॉट बद्दल बोललं की तो इन्व्हेस्टमेंटचाच प्लॉट आहे, तर तिथं इन्व्हेस्टमेंटच होणार आहे. आणि ह्या पाच लाख ऐंशी हजाराच्या प्लॉटला मी बोलतो की इथं घर बांधणार आहे तर इथं घरच बांधणार आहे, लक्षामध्ये ठेवा. आता इथं आपल्याला येण्यासाठी काय करायला लागणार, पहिलं तर व्हिडिओ तुम्ही तो जाऊन व्हिडिओ बघून घ्या, संपूर्ण प्लॉट त्याच्यामध्ये दाखवलेला आहे. आणि बघा, तुमच्या मनामध्ये असलं की आपल्याला हे प्लॉट बुकिंगच करायचंय, तेव्हा फक्त वीस हजार रुपये आपण जो एक बुकिंग अमाऊंट आहे वीस हजार रुपयाचा तो द्यायला लागणार आपल्याला. वीस हजार रुपये तुम्ही बुकिंग अमाऊंट दिला तर हा प्लॉट तुमच्या नावाने आपण बुक करणार आहे. तुम्हाला कुठल्या नंबरचा पाहिजे भरपूर. आणि हे जे प्लॉट जे चालू आहे फेज सेवन मधले चालू आहे, कासारी फाटा हायवे पासून एकच किलोमीटर, तीन मिनिटाच्या आतमध्ये या प्लॉटवरती पोहोचू शकतात. इकडं दीडशे फुटला पाणी आहे, ओके, अठरा अठरा फुटी रस्ते आहे, लाईटीचे खांब, लाईटीची डीपी इथं आलेली आहे. बघा, घर पण बांधणं इथं चालू आहे. जे सत्य परिस्थिती ते तुम्ही रेडी टू मूव्ह होऊ शकतात, म्हणजे लगेच ताबडतोब तुम्ही राहायला तिथं जाऊ शकतात. बघा, तीन चार चार महिने तर लागणार कुठलं पण बांधकाम करायला, बरोबर ना. आणि हे प्लॉटची जी किंमत आहे पाच लाख ऐंशी हजार ठेवलेली. आता तुम्हाला कॅशमध्ये घ्यायचं तिकडे डिस्काउंट, किंवा सुलभ हप्त्यामध्ये पण घ्यायचं तिथं पण तुम्हाला डिस्काउंट. कुठलं डिस्काउंट, तुम्हाला इकडं व्याज व्याज वगैरे काही द्यायची गरज पडणार नाही. प्लस इथं तुम्हाला जे आहे ताबा देणार आहे ताबडतोब. तुम्ही सुलभ हप्त्यामध्ये पण घेतलं तर तुमचा मालकी हक्क असणार आहे, तिकडं बांधकाम करू शकतात. अजून काय पाहिजे बोला. फक्त बुकिंग अमाऊंट जो आहे वीस हजार रुपयाचा ठेवलेले. मंडळी, उशीर करू नका, कारण की अशी प्रॉपर्टी वारंवार आपल्याला भेटणार नाही, मी गॅरंटी देतो. कारण की बघा, भरपूर रेट वाढू राहिलेले आणि एम I D सीचा परिसर आहे, लोकेशन आहे, सगळं काही सुंदर सुंदर आहे. हे तिन्ही प्लॉट जे आहे खूपच चांगल्या लोकेशनमध्ये आहे, खूपच चांगल्या रीतीने त्यांना डेव्हलप केलेला आहे. त्याचा लेआउट वगैरे चांगला बनवलेला आहे, रस्ते पण चांगले सोडलेले आहे आणि रेट पण तिन्ही प्लॉटचे खूप कमी लावलेले आहे. फक्त आपल्याला एवढंच करायचंय की आपण माझे व्हिडिओ आरामशीर पहा. जेव्हा तुम्हाला असं वाटत असेल की खरंच आपण हे प्लॉट खरेदी करू शकतो तेव्हाच तुम्ही आम्हाला मेसेज करा व्हॉट्सअपवरती. मेसेज हे करायचं की तुम्हाला फक्त तुम्हाला इन्व्हेस्टमेंटसाठी पाहिजे तर तुम्ही चार लाख तीस हजाराचा मेसेज करू शकता, किंवा तुम्हाला घर बनवण्यासाठी, तुम्हाला डायरेक्ट ताबडतोब घर बनवण्यासाठी तुम्हाला प्लॉट पाहिजे तर पाच लाख ऐंशी हजाराचा तुम्ही मेसेज करू शकता. आता तुम्ही चार लाख तीस हजाराला जे आहे तुम्ही फक्त दहा हजार रुपये देऊन बुकिंग करू शकतात, पण तुम्ही पाच लाख ऐंशी हजाराला तुम्ही वीस हजार रुपये बुकिंग अमाऊंट देऊ शकतात. दहा ते पंधरा दिवसामध्ये सामूहिक दोघांमध्ये तुमचा सामूहिक अकरा लोकांमध्ये सात बारा खरेदी खत असणार आहे. बघा मंडळी, बरेचसे लोक बोलतात एन ए प्लॉट, पण आपण इथं जे एन ए प्लॉटचा जो प्रोसेस आहे तोच इथं करू राहिलेले. इकडं तुमचा रजिस्ट्री होणार आहे, इकडं तुमचा सात बारा खरेदी खत संमतीपत्र हे सगळं तुमच्या हवाली होणार आहे, तुमच्या ताब्यामध्ये भेटणार आहे. इथं तुम्ही एकच गुंठा म्हटले तर एकच गुंठा भेटणार आहे. त्या एन ए प्लॉट सारखा नाही की बजेट विस्कळणार, सव्वा गुंठे, दीड गुंठे, दोन गुंठे तुम्हाला घ्यायलाच लागणार, तसं नाही. इथं तुम्ही दोन गुंठे बोलले ना तर तुम्हाला दोनच गुंठे भेटणार आहे. मंडळी, जे आहे हेच इथं आहे. आपण इथं जी माहिती देतो ना ती एकदम आरामशीर तसल्लीने तुमच्यासाठी देत राहतो. तुम्हाला ही माहिती आणि हे प्लॉट बुकिंग करायचे असेल तर माझा नंबर दिलेला आहे nine zero two eight seven five zero four double nine. मला थेट तुम्ही व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क करू शकता. मंडळी, काय होतं माहिती का, आपण नीट व्हिडिओ बघत नाही, पण आज तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याच्याबद्दल मी खूप आभारी. आणि बघा मंडळी, अशा पुण्यामधल्या वेगवेगळे लोकेशनचे प्लॉट आपल्याकडे येतच राहणार आहे. अजून एक आहे की तुमच्यासाठी आपण एक लाख रुपये गुंठ्यांनी सुद्धा शेती आणलेली, ती शेती कुठं आहे तर त्याचा पण व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तुम्ही एक लाख रुपयाच्या व्हिडिओला क्लिक केलं तर तुम्हाला ती एक लाख रुपये वाली शेती ती तुम्हाला बघायला, ऐकायला संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला भेटणार. खोटं नाही, एक लाख रुपये गुंठा म्हणजे एकच लाख रुपये गुंठा तुमच्यासाठी शेती आणलेली आहे. व्हिडिओ पहा तुम्ही संपूर्ण आणि माहिती घेत जावा. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune Property Views. अजूनपर्यंत सबस्क्राईबचा बटन नाही दाबला असाल, बेल नाही दाबली असाल तर बेल आणि सबस्क्राईबचा बटन दाबा. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.